समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबायाभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी नकळे ही पात, पराई परतली कैसा आहेत, जन्मा मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितुपणाची झाली बळवान, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दुर्गे तुर्डबारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुनी पाता तुझा ऐसे नाही, चारी श्रमले परंतु नुबलवी काही, साही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागी, पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी दैत्यासुरमथनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न सोडी निरासा, क्लेशापासून सोडवी दुःखापासून सोडी सोडवी भवताप आपा नरहर तल्लीन झाला पद्मंगलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी दैत्यासुरमथनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठकाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळाळ निर्मळ वाहे झुळा झुळा, जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती उवाळू भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठा निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती उवाळू भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन मरी केले, त्या मार्ची अवचित हजाळ सापडले, तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती उवाळू भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे विजय वाचे उच्चारी, रघुकुला तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती उवाळू भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. युगे 28 विटीवरी उभा, वामांगी रखुमाई दिसी दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा करठेवण्या कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी, देव सुरवर नित्येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राही रखुमाबाई राणी सकळा, उवाळी ते राधा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंड्यायती, चंद्रभागे माझी सोन्या दिती, दिंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजनैती व साधुजनैती, चंद्रभागे तीरी स्नान जे करीती, दर्शन घेणा मात्रे ताया होय मुक्ती, केशवासी नामदेव नामाधवासी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय वामन राजा ओ श्री सद्गुरुवर्या.
आरती वाळीतो तुझा भक्ती भावा गुरुवर्या जय देव जय देव. वासुदेव यतीने दीक्षा मजली दिली, दत्त स्वरूपाची ओळख पटविली, नैष्ठिक ब्रह्मचर्य गुरुसेवा केली, स्वामी लोकनाथा चरणी वाहिली वाहिली. जय देव जय देव जय वामनराय श्री सद्गुरुवर्या आरती वाळीतो तुझ भक्ती भावा जय देव जय देव. वासुदेव यतीने दीक्षा दत्त स्वरूपाची ओळख पटविली, नैष्ठिक ब्रह्मचर्य गुरुसेवा केली, स्वामी लोकनाथा चरणी वाहिली. जय देव जय देव जय वामनराया श्री सद्गुरुवर्या आरती वाळी तुझ भक्ती भावा जय देव जय देव. अंतर्मुखी दृष्टीचे ज्ञानत्वाद दिले, देवनी आम्हा सर्वा कृतार्थ केले, माझा अज्ञानासी ज्ञानी तू केले, जास्त वचन ही मस्तक नत केले. जय देव जय देव जय वामन राया श्री सद्गुरुवर्या आरती वाळी तो तुझ भक्ती भावा जय देव जय देव. हरि हरि ओम. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ओम नमः स्वाहा. वृद्धि बुद्धि सिद्धि साशक्तं सायुधं सपरिवारं महागणपति महागणेश पंचायतन श्री सिद्धिविनायक देवता नमः. श्री सरस्वती पंचायतन श्री महागणपतये नमो नमः. ओम गं गणपतये नमो नमः. महाकर्पूरार्तिक निरांजनं दीपं दर्शयामि. महामृत्युंजय भगवान शंकर शिव पार्वती शिव गौरी गंगा देवी अन्नपूर्णा देवी कुलस्वामी कुलदेवता नमः. शिव पार्वती गंगा देवी नमो नमः. महानिरंजनं दीपं दर्शयामि. ओम श्रीपाद श्रीवल्लभ सरस्वती सद्गुरु दत्तात्रेय देवाय नमो नमः. दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री वासुदेवानंद सरस्वती देवाय नमः. श्री गुरुदेवाय नमः. ओम श्री बालानंद सरस्वती गुरुदेवाय नमो नमः. ओम श्रीमन्नारायणाय नमः. श्री नारद महर्षये नमो नमः. ओम श्री सिद्धयोगानंदाय नमः. ओम श्री खजराट परमसिद्ध योगी श्री परमपूज्य श्री गंगाधर तीर्थ स्वामी गुरुदेवाय नमः. श्री गुरुदेवाय नमः. आचार्य भगवंताय नमः. आचार्य देवाय नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. महाकर्पूरार्चक निरांजनं दीपं दर्शयामि. गाली लोटांगण वंदन डोळे बाहिनर प्रेमे आलिंगन आनंदे पूजनं भावे वाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याद्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद् सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे। गोपाल श्री कृष्ण भगवान के जय। पांडुरंग हरि श्री वासुदेव हरि। सद्गुरु भगवान दत्तात्रेय देव अत्रिवरद चंदन श्री सिद्धनाथ सिद्धयोगी गुणात्मक त्रयमूर्ति अत्रि अनुसया पुत्र अत्रि महर्षि आत्रेय पुत्र भगवान दत्तात्रेय भगवान की जय। श्री गुरुनाथ भगवान की जय। श्री सद्गुरुनाथ भगवान की जय। अवधूत चंदन श्री गुरुदेव दत्त। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा। श्री गुरु शरणम श्री गुरु चरणार्पितमस्तु। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। ओम शांति शांति शांति। अत्रिपूर्ण वरद चिंतन अवधूत चिंतन त्रिगुणात्मक त्रिअनुसया पुत्र भगवान दत्तात्रेय भगवान की जय। पांडुरंग श्री हरि वासुदेव श्री हरि, पांडुरंग श्री हरि वासुदेव श्री हरि, पांडुरंग श्री हरि वासुदेव श्री हरि। अत्रि अनुसया पुत्र अत्रेय पुत्र भगवान दत्तात्रेय भगवान की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। ओम शांति शांति शांति। जय आनंद आनंद गाऊ चला, गुरु भगवानी आनंद घेऊ चला। जय आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला। गुरु आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला। गुरु आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु दरबारी आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु दरबारी आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला, गुरु आनंद आनंद गाऊ चला, गुरु दरबारी आनंद घेऊ चला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु शरणं, श्री गुरु चरणार्पितमस्तु. श्री गुरु शरणं भवतापहरणं, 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 श्री गुरु शरणं भवतापहरणं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम शांती शांती शांती. सद्गुरुनाथ भगवान की जय. श्री गुरुनाथ सद्गुरुनाथ भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ भगवान की जय. श्री गुरुनाथ भगवान की जय. श्री गुरुनाथ भगवान की जय. श्री गुरुनाथ भगवान की जय. ओम शांती शांती शांती.